काय नाव आहे आपलं?
सुलतान अब्बास मालदार.
अच्छा, काय झालं नेमकं?
शिडी मारली तर वाघाने 6 वाजता.
अच्छा, किती वाजता?
6 वाजता.
संध्याकाळी 6 वाजता.
हा, संध्याकाळी 6 वाजता.
अच्छा, आणि शेळी काय किती वयाची?
वावरात बांधलेली होती.
किती वयाची?
हा.
किती वयाची शेळी?
3 वर्षाची.
3 वर्षाची.
का पण शिर्डी शिवाय.
अच्छा, कसं काय कुणी पाहिलं ते?
हा. ते पाहिलं स्वतः ते.
पाहिलं कोणी? अच्छा.
शिर्डी वावरात ते अजून एक शिर्डी होती, ती लागली ते आडायला लागली म्हणून ते पाहिलं. तोपर्यंत त्यांनी इकडं ते ना ऊसामध्ये घेऊन गेला होता तो.
अच्छा, मग आता ती शेळी तिथून आणलेली आहे का इकडं?
वाघ. हा.
बिबट्या गेलाय का?
बिबट्या आहे अजून इथं.
हा, इथंच बसलाय.
आधीमध्ये ते ना नजर पडत अजून बी.
बरं बरं, तुम्ही फोन कधी केला होता अधिकाऱ्यांना?
आम्ही 6:15 वाजता.
अच्छा, मग हे अरे, कधी आलेले आहेत अधिकारी? कधी आले तिथं?
ते आता आले 8 वाजता.
8 वाजता आले. पंचनामा झाला आहे का?
हा, आताच केलं, ते नाही केलं अजून, पण ते आता करतील.
अच्छा अच्छा. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव तोहित जमादार.
हां हां हां
आमच्या आता महिनाभरापूर्वी शेळी या ठिकाणी पलीकडच्या वावरात मारली.
हां हां
हाच टाइम होता तो पण 6 वाजताचा.
हां हां
त्या टायमाला शेळी वाघाने बोकड होता धरला होता बोकड.
हां
बोकड धरल्याच्या नंतर हे साहेब आले, फोटो बिटो काढले, आळ्याला बोलावलं, कागदपत्र लिहिली, पाठपुरावा केला, त्याच्या अजून पैसे नाही आले. 6 महिने झाले तिथं.
हां
आता या माणसाने, बाबा आहेत आमचे, यांनी अक्षरशः 6 वाजता तिथून दगड मारून ती शेळी सोडून आणलेली साहेब.
हां. अच्छा,
हा, आज शेतकरी नाराज आहे. याच्या तोंडावरून तुम्हाला असं वाटतंय का हा नाराज नाही म्हणून?
या माणसाची दुसरी वेळ आहे शिळी ओढून आणलेली आहे.
बरोबर आहे.
दुसऱ्या पहिल्या प्रकरणांमध्ये पिंजरा लावायला सांगितलं होता.
हा
माणसं आली, पिंजरा लावायची जागा बघितली, काही पिंजरा लावला नाही. ते फक्त म्हटले काय तुम्ही जाऊ नका. त्या घटनेनुसार सुद्धा पिंजरा काही त्यांनी लावला नाही. ही शेतकऱ्याची दुसरी वेळ आहे. शेतकऱ्यांनी काय करायचं असं झालं हो?
आज जनावर झाले, उद्या लहान मुलं असतात.
हा,
आमची इथं बारकली
बरं.
उद्याच्या जन्म
पोरं खेळतात.
बारकाली पोरं खेळतात साहेब.
बारके काय करणार आहे ते?
बरं, हा जो रोड आहे ना साहेब, हे वरून मुलं येतात संध्याकाळी टायमाला क्लासेसला जातात येऊन तासाला, मग काय करायचं?
अच्छा.
जीव मुठीत घेऊन जातात पोरं आजकाल, एवढं पोझिशन झालेली.
आता महिना होत आला, दुसरं प्रकरण आहे इथं, अजून पिंजरा लावलेला नाही.
हां हां. अच्छा,
हो
माणूस जातोय दगड्यानी शिडी ओढून आणतोय. उद्याला काही माणसाला जर झालं तर माणसाची जबाबदारी कोण घेणार?
आता बिबट्या इथं आहे का?
मानहानी झाली, जीवित मानहानी झाली,
हा,
हो,
काय करणार आहे?
बिबट्या बघा इथं बिबट्या आहे आज.
बिबट्या आता डोळे चमका देत त्याचे.
बॅटरी मारता का लगेच समोर दिसतोय तो.
अच्छा, ठीक आहे. तुम्ही सांगितले का वन अधिकाऱ्यांना सांगितले का तसं?
हो, सांगितलं आम्ही 6 वाजता सांगितलं होतं.
वन अधिकाऱ्याला बरं का साहेब, वन अधिकाऱ्याला सांगून सुद्धा काही उपयोग नाही. ते काहीच कार्यवाही नाही करतात. ते फक्त फोटो काढतात, शूटिंग काढतात आणि बस, बाकी काय नाही करते. पंचनामा वगैरे काय नाही. फक्त ते म्हणतात पंचनामा झाला, काय नाही. आणि पंचनामा करून सुद्धा पैसे येते नाही. हे आता हे 4-5 महिन्याचे तिसरी शेळी मारलेली इथं याच परिसरात.
अच्छा,
हा.
गाभण शेळी काही?
गाभण,
हो,
हो, गाभण शेळी.
3 महिन्याची गाभण.
गाभण शेळी.
बिबट्या कुठं? त्या तिकडं ऊसाच्या बाजूला आहे.
हे काय इकडं माग आहे आता.
तिकडं प्रत्यक्षात बसलेला आहे साहेब.
आता आता सुद्धा तो तिथंच बसलेला आहे, त्या जागेवरच बसलेला आहे तो आता.
आम्ही यांना आल्या आल्या सांगितले, बिबट्या ते बसलेला आहे.
बॅटरी मारल्यावर डोळे
डोळे चमकत आहेत त्याचे.
कारण ह्याच परिसरात वावर आहे त्याचा. इथून आहे ना, या एंट्री डायरेक्ट तिकडे असते त्याची.
मागच्या वेळेस सुद्धा तिथं बिबट्या होता, त्या माणसाला आम्ही आवाज ऐकवला त्या वन अधिकाऱ्याला, तो माणूस म्हटला पिंजरा बसवतो म्हटला, त्याच्यानंतर त्यांनी काही पिंजरा बसवला नाही.
रोज रोज.